जगद्गुरु तुकोबारायांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज मोरे देहूकर यांनी श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि श्री संत जगद्गुरु तुकोबाराय हे ज्या पायी वाटेनं पंढरपूरच्या वारीला या ठिकाणी नित्यनेमानं गेले, त्याच वारीनं ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम या जयघोषामध्ये सर्व संतांचा लवाजमा घेऊन श्री क्षेत्र पंढरपूरला पालखी सोहळा या ठिकाणी सुरुवात केली. तदनंतर व्यापक स्वरूप प्राप्त झाल्यानंतर दोन्हीकडे अशा प्रकारचे समाज चालू लागला. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा, श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा. परंतु या सोहळ्यात आरंभापासून ज्या काही परंपरेच्या मानाच्या दिंड्या सहभागी होत्या, दोन्ही सोहळे विभक्त झाल्यानंतर त्यांच्या मनामधला असा भाव की आपण ज्ञानोबारायाच्या बरोबर चालायचं की तुकोबारायाच्या बरोबर चालायचं, असं असताना कुणाला एकाला सोडायचं, तर आपण असं न करता तुकोबाराय बरोबर या ठिकाणी दिंडी आपली चालू द्यायची आणि ज्ञानोबारायाच्या बरोबर ही दिंडी आपली चालवायची. म्हणून अशा काही परंपरेच्या मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्यांच्या दोन्हीकडे दिंड्या अशा प्रकारच्या आहेत. अशा बहुतेक करून परंपरेच्या काही मोजक्या दिंड्या आहेत, त्यापैकी माई दिंडी ही एक असून अशा इतरही अनेक दिंड्या आहेत की ज्यांची दोन्हीकडं सेवा असते. ही परंपरा अशी आहे की श्री क्षेत्र पंढरपूरहून या ठिकाणी आळंदीला देहूला यायचं, श्री जगद्गुरु तुकोबारायला श्री संत ज्ञानोबारायांना घेऊन त्यांच्याबरोबर पंढरपूरला चालत जायचं. आणि त्यातल्या कित्येक दिंड्या अशा आहेत की ज्या पंढरपूरला गेल्यानंतर तिथला पौर्णिमेचा काला घेऊन झाल्यानंतर सुद्धा त्या पुन्हा माऊलींना जगद्गुरु तुकोबारायांना सोडवण्याकरता सोडण्याकरता परत पालखीला अशा प्रकारच्या येतात. त्यापैकी श्री माई दिंडी ही दोन्हीकडे म्हणजे श्री जगद्गुरु तुकोबारायकडे देखील बारा नंबरला पुढे चालते आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात देखील अठरा नंबरला माई दिंडी चालते. माई दिंडीमध्ये साधारणपणे पाच ते पाचशे ते सातशे भाविक असून केवळ भजनाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. अलीकडच्या काळामध्ये भजनाला प्राधान्य न देता इतर गोष्टी या ठिकाणी त्याच्यावर या ठिकाणी भर दिला जातो किंवा व्यवस्था आमच्या दिंडीत ही आहे, व्यवस्था ती आहे, असं सुवेध असं नाही. तर आबाळीने जावे निश्चिंतीच्या ठाया, परिस्थिती कशी जरी असली तर भजन मात्र या ठिकाणी प्रधान मानायचं. तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते, भजन करणाऱ्याला फक्त प्राधान्य दिलं जातं. त्याचबरोबर या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं, आमच्या दिंडीचं असं वैशिष्ट्य की श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं प्रस्थान हे ज्येष्ठ वैद्य अष्टमीला असतं, परंतु प्रस्थानच्या पूर्वसंध्येला म्हणजे ज्येष्ठ वद्य सप्तमीला ज्ञानोबराच्या पुढ्यामध्ये विना मंडपामध्ये माई दिंडीची मानाची कीर्तन सेवा असते. त्याचबरोबर पालखी तळावर ज्या दोन चार दिंड्यांच्या चार दिंड्यांच्या या ठिकाणी झेंड्याच्या कैची लागतात, पालखी तळावर ज्या ठिकाणी आपले झेंडेकरी भजनकरी या ठिकाणी मुक्कामाला असतात, पालखी तळावरच या ठिकाणी आपण माऊलीच्या पुढ्यात आपली राहण्याची व्यवस्था अशा प्रकारची असते. त्याचबरोबर सासवडला श्री जामकर फडाच्या वतीनं आपल्या माई दिंडीची द्वादशीची सकाळची सेवा अशा प्रकारची आहे. अनेक प्रकारचे जे जुने नियम आहेत जे संतांनी घालून दिलेले, त्या सर्व नियमाचं पालन माई दिंडीमध्ये केलं जातं. भजनामध्ये विशेषतः सांप्रदायिक आणि जुन्याच चालींवर भर दिला जातो. अलीकडच्या काळातील भावगीताच्या सिनेमाच्या चाली आमच्या दिंडीत म्हणत नाहीत. कोण म्हणत असेल तर लगेच त्याला प्रतिबंध केला जातो आणि सर्व सांप्रदायिक अशा पद्धतीचं वातावरण असतं. रामकृष्ण.